तीन फळांचं त्रिफळा म्हटले म्हणजे ती त्रिफळ म्हणजे तीन भारतीय फळांचं असं ते कॉम्बिनेशन आहे. आता फळं म्हणजे कोणती? आवळा, बेहडा आणि हरितकी, हेर असं हरड असं आपण म्हणतो. तर त्याचं हे प्रभावीपणे म्हणजे आयुर्वेदाचा असा प्रभावीपणे उपयोग करून हे व्हिटिलाइफ त्रिफळा हे आपलं फ्युएल आहे. जीवनाचं शास्त्र आहे आयुर्वेद आणि प्राचीन पाच हजार वर्षापासूनचं शास्त्र आहे. भारत जगाला मिळालेली ही देणगी भारताकडून असं हे आयुर्वेद आहे. आणि त्या आयुर्वेदाची सगळी प्रिन्सिपल्स वापरून आणि आधुनिक मॉडर्न सायन्सचा उपयोग करून त्याच्यावर संशोधन करून ही त्रिफळाची जी काही आपली उत्पादन आहेत ती आपल्या समोर आपल्याला ती येतात. तर त्यातलं त्रिफळा हे एक आहे. म्हणजे आयु त्रिफळाचा अर्क आणि त्रिफळा पावडर यांच्या मिश्रणाला अगदी त्याच्यावरती संशोधन करून अभ्यास करून काळजीपूर्वकरित्या असं हे तयार केलेलं आहे. आवळा म्हणजे इंडियन गुसबेरी आणि हरड आणि बेहडा या तिन्हीचं हे कॉम्बिनेशन आहे. आणि वेगवेगळे केमिकल त्याच्यावर वेगवेगळे त्याच्यावरती संशोधन करून आणि ती सगळी आयुर्वेदाची प्रिन्सिपल वापरून असं हे आपल्याकडे येतं. तर ह्या त्रिफळा ह्या फ्युएल बद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. आपल्या साठ गोळ्या येतात, एक डबी असते साठ गोळ्यांची, सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशा पद्धतीनं घेतो. फक्त गर्भवती महिला आणि ज्या लॅक्टेटिंग महिला असतील म्हणजे बाळाला अंगावरती पाजवत आहेत अशांनी आपल्या डॉक्टर अशा व्यक्तींनी फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या गोळ्या वापरायच्या. दिवसातून दोन वेळा घेतो. घेऊन झाल्यानंतर लगेच आपण याचं झाकण बंद करून ठेवायचं, कोरड्या जागी ठेवायचं, सूर्यप्रकाशापासून लांब ठेवायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, हे कुठल्याही मेडिसिन मेडिसिनल यूज साठी ट्रीटमेंटसाठी वापरलं जात नाही. हे ऍज अ फूड प्रॉडक्ट म्हणून आपण वापरतोय. म्हणजे एखादा जसं आपण अन्न घेतोय तसं. आणि असं नाही की मी त्रिफळ घेतलं म्हणजे आता हे जे जे सगळे चॅलेंज सांगितले ते गेले, असं नाही. तर हे त्रिफळ केव्हा त्याचा तुम्हाला उपयोग मॅक्झिमम होणार आहे, जेव्हा तुमचा आहार व्यवस्थित असेल, म्हणजे सगळं संतुलित असेल, तुमची लाईफस्टाईल ऍक्टिव्ह असेल, म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल तुम्ही म्हणजे बैठक काम मी बसून आहे, आहार मला दिवसभरात कशाही सवयी आहेत, मी काहीही केव्हाही खातोय आणि मग माझे जे सगळे चॅलेंजेस आहेत त्याच्यावरती मी त्रिफळा खातो आणि मला बरं वाटेल असं नाही होणार. तर त्याच्यासाठी आपल्याला आपली जीवनशैली ऍक्टिव्ह ठेवावी लागेल, आहार नियंत्रित असावा लागेल आपला, म्हणजे सगळं संतुलित असावं लागेल. आणि ज्यांना कुणाला हे फ्युएल इंटेक करायचं त्यांनी आपल्या कोचच्या गायडन्स खाली, म्हणजे मी इथं सांगितलं आणि लगेच मी ऑर्डर केली आणि खायला चालू केलं असं नाही, आपल्या कोचला कॉल करायचं, त्याच्याबद्दल मार्गदर्शन घ्यायचं आणि मग ते आपल्या आहारात आपण ते इन्क्लूड करू शकतो. आता मी सांगितलं नाही, इतकं वर्णन केलं कारण त्याचे खरंच तितके फायदे आहेत. तर ते फायदे काय आहेत ते समजलं ना तर कुणी कुणी खाल्लं पाहिजे हे लक्षात येईल. कारण हे आहे हे अन्न आहे म्हणून सांगितलं, हे कुणीही खाऊ शकतं, पण ज्याला गरज आहे त्याला लक्षात येतं की मला ह्यातलं काय आहे आणि मी काय करायला पाहिजे. तर सगळ्यात महत्वाचं काम आहे आपली गट हेल्थ. पोटाच्या समस्येसाठी त्रिफळा हे वर वरदान आहे. नैसर्गिकरित्या ते पोट साफ करतंय, डिटॉक्सिफिकेशनचा महत्वाची प्रॉपर्टी आहे त्याच्यात. आणि बरेच लोक ट्रीटमेंटसाठी म्हणजे रक्त शुद्ध करण्यासाठी म्हणून सुद्धा हे त्रिफळा दररोजच्या आहारात त्याचे इन्क्लूड घेतात. नियमित घेतल्या बरोबर पचनशक्ती आपली स्ट्रॉंग होते, म्हणजे रेग्युलर ह्याच्या सेवन पचनशक्ती स्ट्रॉंग होते. कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता यापासून मुक्तता मिळण्यासाठी हे महत्वाचं काम करते, खूप मदत करते. काही काही ठिकाणी स्टमक अल्सर, पोटातल्या अल्सरसाठी, लिव्हरच्या वेगवेगळ्या आजारांसाठी सुद्धा याचा वापर केला जातो, मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. फॉरेन कंट्रीज मध्ये तर अगदी पॅनक्रियाटिक कॅन्सर वगैरे अशा लोक आजारांवरती सुद्धा याचा कसा उपयोग होतो याच्यावर रिसर्च रिसेंटली चालू आहे. नॅचरल गट हिलर म्हणून त्रिफळा काम करत असतंय. गट बॅक्टेरियांना आपल्या नरिश करते, आपले जे बॅक्टेरिया हेल्दी लागतात ना तर त्यांना नरिश करायचं काम हे त्रिफळा करत असतंय. मृदू रेचक म्हणजे जेंटल लॅक्झेटिव्ह म्हणून हे काम करतं. आतड्यांची जी हालचाल असते ना की ज्याच्यामुळे तो मल पुढे सरकणार आहे, ती पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स जे आहेत ना ते वाढवायचं, त्याला बूस्ट करायचं काम हे त्रिफळा करत असतंय. आणि म्हणून आपली गट हेल्थ स्ट्रॉंग होण्यात, लिव्हरचं डिटॉक्सिफिकेशन होण्यात खूप मोठा रोल ह्या त्रिफळाचा आहे. अँटी एजिंग प्रोसेस हा महत्वाची याची प्रॉपर्टी आहे, म्हणजे आपलं एजिंग पण स्लो करते, म्हणजे वयापेक्षा लवकर वृद्ध दिसतो आपण ना, ती होण्याचं प्रोसेस थांबवायचं काम हे त्रिफळा करत असते. वेट लॉस मध्ये याचा खूप चांगला उपयोग होतो. पण मी परत तेच सांगेन, वेट लॉस मध्ये याचा उपयोग केव्हा होतो, तुमचे बाकीची लाईफस्टाईल ऍक्टिव्ह असेल तेव्हा, म्हणजे तुम्ही थोडाफार व्यायाम करताय, योग्य संतुलित आहार करताय घेताय आणि त्यावेळेला नियमित तुम्ही त्रिफळाचं सेवन करायला लागला तर वेट लॉसची प्रोसेस बूस्ट करतं, मेटाबॉलिझम वाढवतं हे त्रिफळा. इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग करतं. कोरोनाच्या काळात याची सगळ्यात जास्त गरज पडली त्रिफळाची, कारण की इम्युनिटी स्ट्रॉंग करतं, कारण याचं मेन रोल हे गट हिलर म्हणून काम करतं. तिथं आपल्या पेशी गट बॅक्टेरियांना हेल्दी करायचं काम करतं, त्यामुळं संसर्गांशी आपल्या शरीराला लढायला सक्षम बनवतं हे त्रिफळा. श्वसनाचा त्रास ज्यांना ज्यांना आहे, म्हणजे फुफ्फुसासंबंधी किंवा श्वसनासंबंधी आजार असलेल्यांनी तर त्रिफळा आवर्जून दररोजच्या आपल्या याच्यात ऍड केला पाहिजे. अँटी इन्फ्लेमेटरी पॉवर याची प्रॉपर्टी असल्यामुळं सूज कमी होण्या, शरीरातील कुठेही सूज असेल ती सूज कमी करण्यामध्ये याचा मोठा रोल असतो. आणि आता रश्मिताईंनी जे त्यांचा संधिवाताचा सांगितला, संधिवात ज्यांना ज्यांना आहे त्यांनी नियमित याचं सेवन केलं तर त्याचा खूप मोठा उपयोग त्यांना त्यांच्या संधिवातातून मुक्तता होण्यासाठी होत असते.
अँटी कॅन्सरस याचे प्रॉपर्टी आहेत आणि म्हणून मी सांगितलं ना तसं वेगवेगळ्या कॅन्सरच्यातून मुक्तता होण्यासाठी किंवा ते होऊच नये म्हणून आपल्याला त्रिफळाच्या नियमित सेवनाने आपल्याला त्याचा उपयोग होतो. सगळ्यात महत्वाचं आणखीन एक ह्याची प्रॉपर्टी म्हणजे ओरल हेल्थ, म्हणजे आपल्या तोंडाचं जे आरोग्य आहे जिथून पचन संस्था सुरुवात होणार आहे, तर ती ओरल हेल्थ बूस्ट करण्यासाठी त्रिफळाचा खूप छान उपयोग होतो. दातांचं, हिरड्यांचं आरोग्य वाढवण्यामध्ये याचा खूप मोठा रोल असतो. टाईप टू डायबिटीस जेव्हा बघा डिटॉक्सिफिकेशन करताय, तुमचं रेजिस्टन्स, इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करण्यामध्ये किंवा तुमचे डायबिटीस मध्ये तुमची शुगर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी ह्या त्रिफळाचा खूप मोठा उपयोग होतो. बॉडीतलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यामध्ये त्रिफळाचा खूप मोठा रोल आहे. खूप सारे flavonoids, polyphenol, सोफियन्स, vitamin C, antioxidants याच्यात अगदी ठासून भरलेले असतात ह्या त्रिफळामध्ये. त्यामुळे खूप साऱ्या शारीरिक तक्रारी काही त्याच्यापासून आपल्या व्याधीमुक्त होण्यासाठी ह्या त्रिफळाचा मोठा रोल असतो. अँटीऑक्सिड अँटीऑक्सिडंट्सनी भरलेलं असल्यामुळं आपल्याला शरीराला फ्री रॅडिकल्स पासून म्हणजे पेशी लेवलला जो कचरा तयार होतोय त्याच्यापासून आपल्या शरीराचं जे डिजनरेशन होणार आहे ते रोखण्यापासून आपल्या पेशींना एक नवचैतन्य देण्यासाठी याचा आपल्याला उपयोग होतोय. त्याच्यानंतर सगळ्यांमध्ये महिलांचा आवडता विषय आपली स्किनची हेल्थ. तर रेग्युलर त्रिफळाच्या सेवनानं आपल्या स्किनला एक वेगळा ग्लो येतो. रिंकल्स कमी होण्यासाठी म्हणजे ज्या सुरकुत्या पडणार आहेत त्या कमी होण्यासाठी मदत होते, किंवा आपण आधी जर होण्याच्या आधीच जर हे वापरत असू तर ते रिंकल्स येणारच नाहीयेत. ओव्हरऑल स्किनची हेल्थ ह्याच्यामुळं चांगली होते, अजून यंग दिसायला लागतो. अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल अशा याच्या प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळं तिथंही आपल्याला मदत होते याची. एक्झिमा, सोरायसिस मध्ये सुद्धा याची खूप छान मदत होते. लेडीज मध्ये आपल्याला महत्वाचा प्रॉब्लेम मोस्टली असतो, जेंट्स मध्ये पण असतो, अँकल्स, ऍक्ने, पिंपल्स याच्यातून मुक्तता मिळण्यासाठी हे एक ग्रेट क्लिन्झर म्हणून आपल्याला हे काम करत असतं. आणि असं हे फ्युएल आहे, हे आपल्याला ओव्हरऑल पूर्ण आपली हेल्थ चांगली ठेवण्यासाठी मदत करत असतं आणि त्याच्या नियमित सेवनाने त्याचा फायदा होतो. पण शेवटी मी हेच म्हणेन, कुठल्याही मेडिसिनल यूज साठी आपण हे त्रिफळा वापरत नाहीये, तर आपला योग्य आहार म्हणून एक आहाराचा घटक म्हणून आपण त्रिफळा वापरतोय. आणि तर ते वापरताना आपल्या कोचच्या गायडन्स खाली वापरा आणि नियमित सेवन करा. पण त्याच्याबरोबर आपली हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल असली पाहिजे, म्हणजे तुमचा दररोजचा एक्सरसाइज, मिनिमम एक्सरसाइज जो असतो तो लागेल, तुमचा सकस संतुलित आहार असेल आणि त्या वेळेला ह्या त्रिफळाचं सेवन आपण रेग्युलर करायला लागलो तर ह्या एवढे बेनिफिट होत असतात. म्हणून याला एवढं संजीवनी म्हटलेलं आहे. आपल्याला दीर्घायुषी बनवायला आपलं जे शतायुषी बनण्याचं जे ध्येय आहे त्याच्यामध्ये ह्या त्रिफळाचा खूप मोठा रोल असणार आहे. त्यामुळं आपण हे फ्युएल आपल्या कोचच्या गायडन्स खाली आपल्या आहारात आपण त्याचा समावेश करू शकतो. Thank you. Hello.